नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, S S C S T प्रवर्गातील उपवर्गीकरणाच्या वैधतेवर सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी निकाल दिला आहे. न्यायालयाने राज्याला अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांच्या घटनापीठाने हा निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायमूर्तींनी सहा विरुद्ध एक अशा बहुमताने हा निकाल दिला आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली सात न्यायाधीशांच्या घटनापीठाने S S C S T म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी उपवर्गीकरण करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय दिला. यामुळे आता राज्य सरकारला याबाबत वर्गीकरण करता येणार आहे. S S C S T आरक्षणामध्ये राज्यांना उपवर्गीकरण करण्याची परवानगी देता येईल का, यावर सर्वोच्च न्यायालयाने सात न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर सुनावणी पार पाडली होती. त्यावर गुरुवारी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. तसेच सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती बी आर गवई, विक्रम नाथ, बेला एम त्रिवेदी, पंकज मिथल, मनोज मिश्रा आणि सतीश चंद्र शर्मा या न्यायमूर्तींचा घटनापीठात समावेश होता. न्यायमूर्ती त्रिवेदी वगळता सहा न्यायमूर्तींनी एकमताने निर्णय घेतला. पंजाब सरकारने अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या पन्नास टक्के जागा वाल्मिकी आणि मजहबी शीख यांना देण्याची तरतूद केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार चारच्या निर्णयाच्या आधारे पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने त्यावर बंदी घातली होती. या निर्णयाविरोधात पंजाब सरकार आणि इतरांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केले होते. दोन हजार वीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठाने सांगितले होते की वंचितांना लाभ देण्यासाठी हे आवश्यक आहे. दोन खंडपीठांच्या स्वतंत्र निर्णयानंतर हे प्रकरण सात न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवण्यात आले. न्यायालयाने म्हटले की अनुसूचित जाती हा एक संघ गट नाही. पंधरा पर्सेंट आरक्षणामध्ये अधिक महत्त्व देण्यासाठी सरकार यांचे उपवर्गीकरण करू शकते. अनुसूचित जातींमध्ये भेदभाव जास्त आहे. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चारच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल नाकारला, ज्याने अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाविरुद्ध निर्णय दिला होता. सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये त्यांचे प्रतिनिधित्व राज्ये प्रायोगिक डेटा गोळा करू शकतात, हे सरकारच्या इच्छेवर आधारित असू शकत नाही. कलम तीनशे एक्केचाळीस नुसार राष्ट्रपतींनी अधिसूचित केलेल्या जातींना एस सी आणि एस टी म्हटले जाते. एका राज्यात अनुसूचित जाती म्हणून अनुसूचित केलेली जात दुसऱ्या राज्यात अनुसूचित जाती असू शकत नाही. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.